नवीन योजना आली की घोटाळा हा ठरलेलाच असतो, पण आता नवीन घोटाळा ऐकून तुम्ही डोक्याला हात लावाल. हा आहे पक्षप्रवेश घोटाळा. आता तुम्ही म्हणाल यात कसला आलाय घोटाळा, तेच जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अलीकडच्या काळात सत्ताधारी पक्षात प्रवेश करणाऱ्यांची रीघ लागली आहे. त्यात उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या नेतृत्वाखालील शिंदे सेनेत प्रवेश करणाऱ्यांची मोठी यादी आहे. मात्र याच पक्षप्रवेशावर आता प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. अहिल्यानगर इथल्या एका नेत्यानं शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करताना एक दोन नाही तर तब्बल 40-50 नावांची बोगस यादी पक्षाला दिली. आता यातील बरेच जण हे पुढे येत आहेत आणि खुलासा करतायत. त्यामुळं शिंदे सेनेची नाचक्की झाल्याचा हा प्रकार समोर येतोय. अकोले तालुक्यातील पंचायत समितीचे उपसभापती मारुती मेंगाळ यांनी 3 महिन्यांपूर्वी 26 एप्रिलला त्यांच्या समर्थकांसह शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. Eknath Shinde यांच्या हस्ते या नेत्यांचा ठाणे इथं पक्षप्रवेश झाला. अहिल्यानगरच्या अकोले तालुक्यातील मारुती मेंगाळ हे आदिवासी ठाकर समाजाचे मोठे नेते आहेत. या पक्षप्रवेशात अनेक गावचे सरपंच, सदस्य, पंचायत समिती सदस्य, विविध संघटनांचे पदाधिकारी यांचा समावेश होता. या शक्ती प्रदर्शनानं पक्षाची ताकद वाढणार असा दावा केला जात होता. पण मेंगाळ यांनी दिलेल्या पक्षप्रवेशाच्या यादीत अनेक बोगस नावांचा समावेश करण्यात आल्याचा आरोप झाला. या यादीत नाव असणाऱ्यांपैकी काही जणांनी सोशल मीडियावर व्हिडिओ प्रसिद्ध करून आम्ही पक्षप्रवेश केला नसल्याचं स्पष्ट केलंय. मोठ्या संख्येनं 3 महिन्यांपूर्वी जेव्हा हा पक्षप्रवेश पार पडला तेव्हा उपमुख्यमंत्री Eknath Shinde नेमकं काय म्हणाले पाहूयात.
यांच्या नेतृत्वाखाली आज 65 सरपंच, अनेक नगरसेवक, नगरपंचायत सदस्य, उपसभापती ते स्वतः आहेत, असे अनेक आणि पदाधिकारी, कार्यकर्ते आज शिवसेनेमध्ये सामील झालेले आहेत. मी त्यांचं मनापासून स्वागत केलेलं आहे. आणि हा तर ट्रेलर आहे ते म्हणतायत, पिक्चर अभी बाकी आहे. हा पहिला लॉट आहे. आता पहिला लॉट किती आहे तो तुम्ही बघितला आहे. आता दुसऱ्या लॉटमध्ये सुपडा साफ होईल आणि पूर्णपणे तिथं शिवसेनेचा भगवा डौलाने फडकेल. आणि त्यामुळे या ठिकाणी मी मारुती मेंगाळ यांचं मनापासून स्वागत करतो, त्यांना शुभेच्छा देतो. त्यांच्यासोबत आलेल्या सगळ्यांचं मनापासून मी शिवसेनेमध्ये स्वागत करतो.
तर मेंगाळ यांच्या पक्षप्रवेशाची अधिकृत माहिती पक्षानं आम्हाला दिलीच नव्हती. काही दिवसांपूर्वी यादी समोर आली तेव्हा त्यातील 40-50 नावं बोगस असल्याचं आढळलं. हा प्रकार पक्ष आणि वरिष्ठ नेत्यांची दिशाभूल करणारा असून त्याची योग्य दखल पक्ष घेईल, त्यावर कठोर कारवाई घेण्यात यावी अशी मागणी शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे संपर्क प्रमुख बाजीराव दराडे यांनी केला आहे.
ठीक आहे, पक्षामध्ये कुणी आलं तरी त्याचं स्वागत केलं पाहिजे, परंतु अचानक एप्रिलमध्ये आम्हाला कोणालाही न विचारता किंवा आम्हाला त्याची कल्पना झाली नाही की मारुती मेंगाळ आणि ह्या काही लोकांचा प्रवेश आहे. आणि ठीक आहे, आम्ही म्हणतो शेवटी पक्षाने मुख्य नेत्यांनी जो निर्णय घेतला असेल कोणाला घ्यायचं, त्यांचा प्रवेश झाला, चांगली गोष्ट आहे. परंतु एक 15-20 दिवसांनी, 25 दिवसांनी काही याद्या बाहेर आल्या आणि मग अशी अनेक तालुक्यामध्ये कुजबूज सुरू झाली की आम्ही प्रवेशाला गेलो नाही, आमचे नावं टाकली गेले. तरी त्या गोष्टीला एक थोडीशी वेगळ्या पद्धतीने वळण द्यायला सुरुवात झाली. आम्ही सगळ्यांचा गैरसमज काढण्याचा प्रयत्न केला की बाबांनो ठीक आहे, तुम्ही पक्षामध्ये आले किंवा नाही आले, तुम्ही पक्षामध्ये प्रवेश केला, आमचा प्रवेश नसताना आमचे नावं का टाकली गेली? तर मग त्याची शहानिशा ज्यावेळेस झाली त्यावेळेस असं कळालं की खरंच काही 40 ते 50 लोकांचा पक्षामध्ये त्या यादीमध्ये नावं टाकली गेली आणि ती पक्ष त्यांची शहानिशा त्यांची ती समोर आली आणि त्यांनी सांगितलं की आमचे प्रवेश झालेले नसताना आम्हाला प्रवेशाच्या यादीमध्ये का घेतलं गेलं. आता सर्वात महत्त्वाचं, हे जर अशा पद्धतीनं मुख्य नेत्यांची आणि पक्षाची फसवणूक करत असेल तर हा प्रश्न पक्षाच्या वरिष्ठांपर्यंत आम्ही हा पोहोचवला आहे की शहानिशा केल्यानंतर ह्या लोकांनी प्रवेश केलेला नाही किंवा ही खोटी माहिती देणं हे बरोबर नाही. पक्षात कुणी प्रवेश करत असेल त्याचं स्वागत केलं पाहिजे. मारुती मेंगाळ आणि त्यांनी 4 जणांनी जरी प्रवेश केला असता तरी त्यांना पक्षाने घेतलंच असतं. ही खोटी माहिती देऊन पक्षाची दिशाभूल करणे किंवा पक्षाला काहीतरी गाफील ठेवणं अशा पद्धतीचं काम ते एप्रिलमध्ये झालं आणि ते उघडकीस आलं तर त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची पक्षाची बदनामी होऊ नये म्हणून संपर्क प्रमुख ठीक आहे, माझं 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 त्यांचं पटत नसेल किंवा अजून कोणाचं पटत नसेल म्हणून त्यांनी परस्पर पक्षाचा प्रवेश केले तर त्याला हरकत नाही आमची, परंतु चुकीच्या पद्धतीनं समाजामध्ये पक्षाचं नाव मलिन होता कामा नये म्हणून ह्या ज्या पद्धतीनं त्यांनी प्रवेश केले, 4-5 प्रवेश झाले आणि 50-100 लोकांचे नावं दाखवली, ही यादी आत्ता प्रसारमाध्यमापुढे 2 दिवसापासून झळकायला लागल्यानंतर आम्ही बघितलं तर ती त्याच्या बऱ्याचशा जणांशी आम्ही संपर्क केला तर त्याचे बऱ्याचशा जवळजवळ 70-80% सरपंचांनी सांगितलं की आम्ही प्रवेश केलेला नाही आहे, काही प्रवेश सरपंचच नाही आहे, काही सर्वसामान्य माणसाचं नाव टाकून त्याच्यापुढं सरपंच लिहिलेलं आहे किंवा तो त्या गावातला नाही. अशा पद्धतीनं चुकीचं कुणी करू नये. आम्ही आमच्या मुख्य नेत्यांपर्यंत ही सगळी माहिती पोहोचवलेली आहे. जो काय मुख्य नेते निर्णय घेतील तो पुढे होईल, परंतु आमच्या पक्षाची जे शिस्तीप्रमाणे काम करायला पाहिजे. पक्षात कुणी आला तर शिस्तीने काम केलं पाहिजे, पक्षाचं नाव बदनाम केलं नाही पाहिजे, ही आमची इच्छा.
दरम्यान 9 ऑगस्टला आदिवासी दिनाचं औचित्य साधून मारुती मेंगाळ यांनी अकोले इथं भव्य कार्यक्रमाचं आयोजन केलंय. या कार्यक्रमासाठी उपमुख्यमंत्री Eknath Shinde उपस्थित राहण्याची शक्यता आहे. मात्र त्यापूर्वीच मेंगाळ यांच्या पक्षप्रवेश घोटाळ्याची जिल्ह्यात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. आता पक्षाची दिशाभूल केल्याप्रकरणी पक्ष मेंगाळ यांच्यावर काय कारवाई करणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. या आरोपांमुळे पक्षाची प्रतिमा मलिन होत असल्याचं स्थानिक पातळीवरच्या काही नेत्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे पक्षात प्रवेश देताना फक्त सामाजिक आधार नाही तर पारदर्शकतेचे निकषही पाळावेत अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. या प्रकरणावर पक्षाचे वरिष्ठ नेते आणि खुद्द उपमुख्यमंत्री Eknath Shinde काय भूमिका घेतात याकडे आता सगळ्या जिल्ह्याचं लक्ष लागलंय.
या नवीन घोटाळ्याविषयी तुम्हाला काय वाटतंय? कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.